माझं माहेर मसूर, कराड तालुक्यातलं. माझं शिक्षण हे 5वीपासूनचं शिक्षण हे कराड झालं. कराडमध्ये झालं. पण पहिली ते चौथीचं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच झालं. माझे वडील आहेत ते सैन्यामध्ये होते. त्याचबरोबर त्याचा आदर्श घेऊन माझा भाऊही सैन्यामध्ये गेला. आता तो हयात नाही आहे, पण दोघंही सैन्यात आहेत आणि माझी आई आहे ती शिक्षिका आहे. त्या दोघांनी केलेल्या संस्कारामुळं हा समाजसेवेचा वारसा माझ्याकडं आला. नाही, माझं लग्न कराडमध्येच झालं. पण इकडं आल्यानंतर खरं तर हा डोंगराळ भाग बघितल्यावर थोडा वेळ नाराज झाले होते मी. पण इथलं नैसर्गिक वातावरण बघून खूप आनंद झाला त्यावेळी. पण त्यावेळचं वातावरणही तसंच शुद्ध वातावरण होतं. आजूबाजूची झाडी, डोंगराळ रस्ता हे बघून परत नवचैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटलं. इथल्या आणि तिथल्या परिस्थितीमध्ये पूर्ण विरोधाभास आहे. कारण इथं जी आहे, इथं माणसांमध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे आणि एकमेकांमध्ये मिसळण्याची वृत्ती आहे. पण तिकडं जे आहे ते दारबंद संस्कृती आहे. म्हणजे आपलं आपण कमवणे, आपलं आपल्यात राहणे, ज्यावेळेला हवं त्यावेळेला एन्जॉय करणे, बस एवढंच. म्हणजे माणुसकीचं जे नातं असतं ते जे गावाकडं पाहायला मिळतं ते दुबईमध्ये पाहायला मिळत नाही. पण तिथे एक गोष्ट अशी आहे की जी पण गोष्ट त्यांना मिळत नाही ती मिळवण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करतात. पण इथं थोडासा विरोधाभास होतो, काही कारणामुळे असेल, पण एकी राहत नाही आणि त्यामुळं कार्य पूर्णत्वास जात नाही. पती तिकडं नोकरीला असल्यामुळं मला जावं लागलं. हा माझ्याकडं दुसरं ऑप्शन नव्हतं. कन्येचं शिक्षण 12वी झाल्यानंतर मग निर्णय असा घेतला. पण तोपर्यंतच्या काळामध्ये सुद्धा गावाशी असलेली माझी नाळ मी कधी तुटून दिली नाही. या ना त्या कारणानं मी गावाशी नेहमी निगडीत राहिले. माझे आई-वडील आणि माझ्या 4 पिढ्या पहिल्या त्या वारकरी आहेत. त्यामुळं त्यांचा वारसा माझ्याकडे आला आणि मी कॉलेजला असतानाच माळ घातली. आमच्या घरचे सगळे वारकरी आहेत.
इकडले सुद्धा?
नाही, इकडं नाही आहे कोण अजून, पण <laughs> आई-वडिलांकडे सगळे वारकरी आहेत.
खरं तर मदत केल्यानंतर ते बोलून दाखवणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
नाही, अगदी बरोबर.
कारण आपण जे दान करतो ते गुप्तदान असावं असा माझ्या आई-वडिलांचा संस्कार आहे माझ्यावर. त्यामुळे या बाबतीत <laughs> मी नाही बोलून दाखवणार. पण आपण काम करत असताना आपल्या कामामुळं किंवा आपल्या मदतीमुळे एखाद्याच्या आयुष्य समजा उजळून निघालं किंवा त्याच्या चेहऱ्यावर एखादं स्माईल आलं, तर आपल्या केलेल्या कामाचं सार्थक झालं असं मला वाटतंय.
लावूया.
खरं तर दुबईवरून इकडं येण्यापाठीमागचं हे एक मोठं कारण आहे. कारण मी तिथं ज्यावेळेला होते, तिकडं पाऊस पडत नव्हता, झाडं नाही आहेत. पण त्या लोकांनी परत वृक्षारोपण केलं. पिंपळ, वड यासारखी, लिंब यासारखी झाडं लावून ऑक्सिजनची निर्मिती आणि आता तिथं पाऊसही पडायला लागला. म्हणजे त्यांनी जे काम सुरू केलं, मग आपल्या इथं टेम्परेचर वाढत चाललंय कमी व्हायच्या ऐवजी. आपल्याकडे एवढी झाडी असताना, एवढा निसर्ग असताना सुद्धा, तर त्याच्यावर मात कशी करता येईल आणि पहिलं पाऊल कोणीतरी उचलायला लागेल, हे त्याच्या पाठीमागचं कारण होतं. आणि काल 15 ऑगस्ट आपल्या देशाचा 78वा वाढदिवस, त्याबरोबर माझाही 50वा वाढदिवस.
वा, क्या बात.
तर म्हटलं या वाढदिवसाच्या दिवशी आपण एक नवीन पाऊल पुढं टाकावं आणि काय करता येईल? जेवण जेवून लोकं जातात सगळे, पण आयुष्यभरासाठी आपण प्रत्येक गोष्टीचं बजेट करत असतो. हॉस्पिटलचं बजेट करतो, नेहमीच्या राशनचं बजेट करतो, ब्रँडेड कपडे घालतो चांगलं दिसण्यासाठी. पण स्वास्थ्य व्यवस्थित राखण्यासाठी आपण कधीही प्रयत्न करत नाही किंवा त्यासाठी आपल्याकडे बजेट नसते. पोटात राहिल्यापासून मरेपर्यंत आपणाला ऑक्सिजनची गरज असते आणि खरं तर मुख्य गोष्ट ही जी आहे त्याचं कधीही कुणी विचार केलेला नव्हता. मग आपणाला काय करता येईल हा एक विचार मनात आला. तर मग ही सुरुवात आपल्या वाढदिवसापासूनच व्हावी असा विचार मनात आला आणि 500 झाडांची भेट मी ग्रामपंचायतीला दिली. त्याचं ती 500 झाडं मी स्वतःच दत्तक घेणार आहे माझ्याकडे आणि त्याच्या संगोपनाची जबाबदारीही मी माझ्याकडेच ठेवलेली आहे. बरोबर आहे ते.
पण याच्या मागचा उद्देश?
माझ्या हातनं काही गोरगरिबांची थोडीशी जरी मला मदत करता आली, मला देणं हे माझ्या आईवडिलांकडचाच वारसा आहे. दिल्यामुळं जो आनंद मिळतो तो मी दुसऱ्या कशातही शोधू शकत नाही. डोंगर हिरवागार असतो, पण हाच डोंगर जर 12 महिने हिरवागार राहिला तर कसं वाटेल? तर यावर आम्ही विचार करत असताना मोरणा नदीचा प्रोजेक्ट तर आम्ही हातात घेतोय, पण त्याचबरोबर हे पाणी टिकून कसं राहील? कारण जे आपण पाणी वापरतोय ते रामायण महाभारत कालीन जे पाणी आहे ते वापरतोय, पण आता पाणी मुरवण्याचा विचार, जिरवण्याचा विचार आपण आजपर्यंत केलेला नाहीये.
तर यावर काय करता येईल? तर सरांशी चर्चा झाल्यानंतर असं निदर्शनात आलं की आपण डोंगरावरच्या या गावची, शिर्शी गावची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की उंचावर आहे हे पाणी. हे तीन गाव आहेत, शिर्शी, कोंडाईवाडी आणि धामवाड. तर ही तीन गावं आहेत ती माथ्यावर आहेत, त्यामुळे इथं पाण्याचा प्रश्न खूप आहे. तर हे पाणी इथं पाऊस जवळजवळ 1500 ते 2000 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो, पण हे पाणी पाऊस पडल्या पडल्या लगेच एका दिवसातच ते पाणी मानकरवाडीच्या धरणात जाते. म्हणजे इथं पाऊस पडत असताना सुद्धा इथल्या लोकांना याचा उपयोग होत नाही. मग हे आपणाला याच्या बाबतीत काय करता येईल? तर पहिली गोष्ट आहे, आपणाला VDT काढता येईल, म्हणजे डोंगरावर चरी करता येईल. आणि त्या चरी काढत असताना तिथं जर पाणी मुरवलं गेलं तर ते पाणी लगेच जाण्याच्या ऐवजी हळूहळू मुरत पाणी खाली येईल. आमचा कन्सेप्ट होता की डोंगरावर 3 चर, जसं महिला दागिने वापरतात, गळ्यात गळसर आहे, कमरेला कंबरपट्टा आहे, पायात पैंजण आहे, त्या पद्धतीनं डोंगराला 3 चरी काढायच्या. ते पाणी हळूहळू उतरतील शेवटपर्यंत, म्हणजे साधारण 2 ते 2.5 महिने ते पाण्याला खाली यायला लागतील. गावातून पाणी लगेच निघून जाणार नाही, तर पाण्याचा संचय वाढेल. नैसर्गिक ज्या विहिरी आहेत, ओढे आहेत, त्याला पाणी 12 महिने राहील. तर अशा पद्धतीनं आम्ही काम करायचं ठरवलं आहे. आणि त्यासाठी सुरुवात म्हणून मी माझ्या शेतातून आता ते काम चालू केले. एक शेततळं काढले आणि त्याचबरोबर माझ्या जागेतच एक चर काढलेली आहे डोंगरावर, की तिथं पाहिल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल या पावसाळ्यात की नेमकं कशासाठी करायचं आहे, पाण्याचा संचय कसा होतोय, आणि त्या दृष्टीनं लोकही उत्स्फूर्तपणे पुढे येतील या गोष्टीसाठी.
खूप महिलांना जे तुम्ही तासा तासाला, 2-2 तासाला पाणी पिण्यासाठी जे सांगितले, मला माहिती आहे की म्हणजे महिलांना पाण्याची गरज आहे, परंतु हे भोंगा वाजल्यानंतर हे काय मला ते लक्षात नाही आलेलं. जर मला ते थोडं समजून सांगितलं तर बरं होईल आणि आमच्या प्रेक्षकांनाही.
आपल्या महिला ज्या आहेत, महिलाच काय, आपण सगळेच व्यक्ती पाण्याकडं दुर्लक्ष, तहान लागली तरी पाणी पित नाही, दुर्लक्षित होतो, त्यामुळे बॉडी ड्राय होते आणि बॉडी ड्राय झाली की चिडचिडपणा होतो किंवा इन्फेक्शनसारखे प्रॉब्लेम सुरू होतात. पण आपण डॉक्टरकडे जातो, पण त्याचं मूळ कारण काय आहे याच्यावर कधीच बघत नाही. मग हे आमच्या ज्यावेळेला गावाकडे आल्यानंतर हे लक्षात आलं, त्यावेळेला आम्ही छोटासा प्रयोग करून बघायचं <laughs> ठरवलं आणि त्या दृष्टिकोनातून भोंगा दर 2 तासाला गावात भोंगा वाजतो, की जेणेकरून महिलांनी त्यावेळेला पाणी प्यायचंच.
त्याआधी तुम्ही सर्व महिलांना पाण्याच्या बॉटल दिलेल्या आहेत.
बरोबर. पहिल्यांदा गावात प्लास्टिक बंदीचा आम्ही एक प्रस्ताव पुढं टाकला. बऱ्यापैकी तो अंमलात आला आणि उत्स्फूर्त सहकार्य मिळालं त्याला.
अंमलात आला.
त्याच्यानंतर महिलांना पाणी पिण्यासाठी आम्ही बऱ्याच बैठका घेतल्या, त्यांच्याबरोबर चर्चा केल्या की कशामुळं, कारण काय आहे तुमच्या आजारपणाचं, तुमच्या चिडचिडपणाचं आणि त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर कसा होतोय, हे समजून देऊन त्यांना अवेअर केलं. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला संक्रांतीचा सण असतो, सगळेजण अशा भेटवस्तू काही देत असतात आणि त्या वर्षानुवर्ष घरात पडून राहतात. मग त्याच्याऐवजी आपण असं केलं तर हाही एक मुद्दा मांडला गेला.
मग तो मांडल्यानंतर महिलांना हा कॉन्सेप्ट पटल्यामुळं महिलांनी लगेच त्याला साथ दिली.
काय दिलं?
आम्ही संक्रांतीच्या वेळेला स्टीलच्या बॉटल वाण म्हणून एकमेकाला भेट दिल्या.
अच्छा, म्हणजे जेणेकरून त्या बॉटलनी पाणी पितील.
हां, कारण प्लास्टिकच्या बॉटलमधून पाणी पिल्यावर प्लास्टिकची बॉटल जास्त काळ जर उन्हामध्ये राहिली, तर प्लास्टिकचा अंश त्यामध्ये उतरतो आणि त्यामुळं आरोग्याला घातक असं ते प्लास्टिक शरीरात जातं.
100.
वेगवेगळ्या रोगांना आमंत्रण होतं. मग हा हे होऊ नये प्रत्येकाच्या बाबतीत म्हणून आम्ही स्टीलचा वापर करायचं ठरवलं.
आणि त्या बॉटल प्रत्येकाला दिल्या आणि त्याच्यानंतर भोंगा हा पद्धत.
बरोबर. हां, त्यानंतर 2 त्यानंतर आम्ही स्कूलमधल्या मुलांशी चर्चा केली. झाडं लावण्यावर चर्चा केली, ऑक्सिजन निर्मितीवर चर्चा केली, प्लास्टिक बंदीवर आणि पाणी का पिलं पाहिजे त्याचं महत्त्व समजावून सांगितलं. आणि मग आपल्या आई-वडिलांची जर सेवा करायची असेल, तर आपण अशाही पद्धतीनं करू शकतो. तुम्ही त्यांना बाकीचं काही आणून देऊ शकत नाही, पण घरात असलेलं पाणी ग्लासभर भरून त्या त्या वेळेला देऊ शकता आणि अशा पद्धतीनं आई, आजी, वडील यांची सेवा करू शकता.
तो भोंगा कधी वाजतो?
तो भोंगा रोज दिवसातून म्हणजे प्रत्येक 2 तासानं वाजतो. सकाळी 7ला सुरू होतो. 7 वाजल्यापासून प्रत्येक 2 तासानं भोंगा वाजतो आणि त्यावेळेला ऐकू जातो.
हा पूर्ण गाव शिवारात ऐकू जातो
पूर्ण गावात ऐकू जातो, शिवारात ऐकू जातो.
आणि जिथं असेल तिथं त्या महिलेनं पाणी प्यायचंच आहे.
हां, त्या काम करत असतात त्यावेळेला सुद्धा ते पाणी पितात. उठून त्यावेळेला पाण्याची सुट्टी होतेच. इलेक्शनच्या अगोदर जो जाहीरनामा झाला तो 5 वर्षांसाठी केलेला आहे. <laughs> त्यातली प्रत्येक गोष्ट पूर्ण करायचा प्रयत्न 5 वर्षाच्या आत मी करत आहे. गावात खेडोपाडी वेळेवर ॲम्ब्युलन्स पोचत नाही. त्यामुळं बरेच बळी पण जातात, मृत्यू होतात किंवा एखाद्या गरोदर महिला असतील तर त्यांना वेळेवर प्रसूतीसाठी दवाखान्यात जाता येत नाही. तर अशी बरीच कारणं आहेत किंवा रात्री अपरात्री काही घटना घडत असतात. अशा वेळेला लोकांची सेवा करायसाठी आपल्या गावामध्ये एकतरी रुग्णवाहिका असली पाहिजे. हे मनात आल्यावर मग मी जाहीरनाम्यात, कारण आपणाला जे करायचं आहे 5 वर्षात, ते काय करायचं आहे हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं.
धरलेलं होतं.
बरोबर. कारण मी राजकारणी नाहीये.
<laughs>
मी सारखं सांगते, मी समाजसेवक आहे आणि समाजसेवेला जोड पाहिजे. समाजसेवा जर करायची असेल चांगल्या पद्धतीनं, तिला राजकारणाची जोड हवी. यासाठी मी राजकारणात आली आहे.
ताईंचा म्हणजे शिर्शी गावचे हे सरपंच आहेत, यांचा आदर्श अनेक ग्रामपंचायतीने, अनेक खेडोपाडी ग्रामपंचायतील सर्व सरपंचांनी घेणं खरं तर गरजेचं आहे. त्या सध्या आता शिराळा तालुक्यातील सरपंच परिषदेच्या अध्यक्षसुद्धा आहेत, महिला सरपंच परिषदेच्या. तर जवळपास बऱ्याच महिलांना त्या आपल्या आपल्या नवीन नवीन योजना, नवीन नवीन राबवण्यासंदर्भातील योजना सर्व काही सांगत असतात. खरं तर खूप मोठी गोष्ट आहे आणि मला वाटतं ही शिर्शी गावातून सुरुवात होते. याला खरं तर इतिहासच म्हणावा लागेल आणि ताईंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.